नमस्कार, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार आनंदी घराचे रहस्य आणि घरातील वास्तुदोष कसे दूर करावेत. स्वामींचे आशीर्वाद, देवाची कृपा आणि वास्तुशास्त्राची योग्य दिशा ही तीन गोष्टी एकत्र आल्या तर घरात सुख, शांती, पैसा, प्रेम आणि आरोग्य कधीच कमी पडत नाही. तर चला आपण सुरुवात करूयात. आनंदी घराचे सात महत्त्वाचे वास्तू नियम. पहिलं म्हणजे मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घराचे मुख. तो स्वच्छ, प्रकाशमय, अडथळामुक्त असला पाहिजे. दरवाजाच्या समोर चप्पल, कचरा, झाडू, बादल्या कधी ठेवू नयेत. दरवाजाला शुभचिन्ह जसे स्वास्तिक, ओम, श्रीयंत्र लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दरवाजाभोवती पिवळा किंवा उबदार प्रकाश असेल तर पॉझिटिव्ह एनर्जी जास्त वाढते. दुसरं म्हणजे स्वयंपाकघर. अग्नीचा कोपरा दक्षिण पूर्व दिशा सर्वोत्तम. गॅस व पाण्याची लाईन एकाच जागी नको. घरातील दरिद्र बऱ्याचदा चुकीच्या किचनमुळेच येते. स्वयंपाक करताना चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा, हे शुभ मानले जाते. काळे भांडे, तुटकी वाटी किंवा तडा गेलेला काच ताबडतोब फेकून द्यावा. किचनमध्ये अजिबात ठेवू नये. तिसरं म्हणजे देवघर. देवघर ईशान्य दिशेला सर्वोत्तम ठेवावा. देवांची मूर्ती सहा इंच ते बारा इंचच्याच आत असावी. तुटलेल्या देवमूर्ती, जुना अगरबत्तीचा कचरा, वापरलेले फूल ते नको. देवघरात आरसा, घड्याळ, इलेक्ट्रॉनिक वस्तू केव्हाच ठेवू नये. चौथं म्हणजे शयनकक्ष. बेड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावा. डोकं दक्षिण दिशेला ठेवून झोपल्यास आरोग्य उत्तम राहते. पती पत्नींमध्ये भांडण असल्यास बेडखाली कचरा, बूट, जुने कपडे ठेवू नका. बेडरूममध्ये आसा आरसा असा ठेवू नका की त्या आरशामध्ये तुमचा बेड दिसावा. शयनकक्षात भगवानांची मोठी चित्रे ठेवू नका, कारण त्यामुळे मानसिक ताण वाढू शकतो. पाचवं म्हणजे बैठक खोली, हॉल. हॉलमध्ये नेहमी उजेड आणि वारा पुरेसा असावा. कौटुंबिक फोटो उत्तरेकडील भिंतीवरच ठेवावेत.
टीव्ही पश्चिम किंवा दक्षिण भिंतीवर चांगला मानला जातो. नकारात्मक वाढवणारी चित्रे टाळा, जसे रडणारी मुळे, वादळ. सहावं म्हणजे बाथरूम. घरातील सर्वात जास्त वास्तुदोष बाथरूममध्येच असतात. टॉयलेटची सीट नेहमी बंद असावी. स्वच्छता, हवा आणि सु सुगंध अत्यंत महत्त्वाचे आहे. बाथरूमची स्वच्छता नेहमी करत जा. दरवाजावर हलकी पिवळी किंवा पांढरी लाईट नक्की लावा, ह्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. सातवं आहे घरातील तीन अशुभ वस्तू. तुटल्याचे तुटलेल्या आरशाचे तुकडे ठेवू नका. मृत पाण्याची चित्रे अजिबात घरामध्ये लावू नका. तिसरं आणि महत्त्वाचं, घड्याळ बंद पडलेले असेल तर घरा घरामध्ये अजिबात ठेवू नका. घरातील वास्तुदोषांचे दहा सोपे उपाय. मिठाचा उपाय. वास्तुदोष दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय, एका वाटीत खडे मीठ ठेवून खोलीच्या कोपऱ्यात ठेवा आणि ते आठवड्याला नक्की बदला. तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा, ताण, वाद असेल तो ताबडतोब कमी होतात. दुसरं म्हणजे कापूरचा उपाय. घरात आर्थिक अडचणी, भांडणे, नकारात्मकता असल्यास कापूर आणि लवंग नक्की जाळा. यातून घरात समृद्धीची ऊर्जा येते. स्वामी समर्थांची एकवीस दिवसांची ऊर्जा. स्वामींचे ओम श्री स्वामी समर्थ हे नाव घरात एकशे आठ वेळा म्हणा. देवघरात स्वामींचा दिवा लावा. घरातील अडथळे, वास्तुदोष, वाद सर्व दूर होतात. तुळशीचे वास्तू उपाय. ईशान्य किंवा पूर्व दिशेत तुळशी ठेवावे हे शुभ मानले जाते. तुळशीचा दिवा संध्याकाळी लावा. घरातील नकारात्मक शक्ती पूर्णतः नष्ट होतात. हळद पाणी शिंपडणे. घरात सात दिवस हळद पाणी शिंपडा. त्याने भांडणे बंद होतात, वाईट नजर उतरते आणि घरात शांतता वाढते.
घरात शंख वाजवा. सकाळ संध्याकाळ दोन मिनिटे शंखध्वनी वाजवा. तो शुद्ध करतो घरातील वातावरण. झाडपानांची ऊर्जा. घरात ही झाडे असेल तर वास्तुदोष कमी होतो. मनी प्लांट, बांबू, तुळशी, लौकी प्लांट, काटेरी झाडे टाळा. तुटलेल्या तुटलेल्या वस्तूंची सफाई. घरात तुटलेल्या वस्तू म्हणजे अडकलेली ऊर्जा असते. त्या काढल्यावर घरात आनंद, पैसे आणि शांतता आपोआपच येते. घरात कधीही न ठेवायच्या गोष्टी: काळा झाडू, फाटके पडदे, फुटका आरसा, जुन्या वस्तूंच्या ढिगा, मोडके फर्निचर, बंद घड्याळ या वस्तू घरात कधीही ठेवायच्या नाहीत. पैशाच्या प्रवाहासाठी काही उपाय ऐका. तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला लावा. तिजोरीमध्ये लाल कापड, श्रीयंत्र, एक तांदळाची पुडी ठेवा. आर्थिक प्रवाह वाढतो याने. घरात आनंदी ठेवण्यासाठी दैनंदिन काही रुटीन. दरवाजाभोवती पाणी शिंपडा. किचन आणि देवघर स्वच्छ ठेवा. दोन मिनिटे शांत बसून प्राणायाम करा. घरात एक अगरबत्ती दररोज फिरवत जा जा. स्वामी समर्थांचे नामस्मरण एकवीस वेळा तरी करा. घड्याळ नेहमी चालू ठेवा. हॉलमध्ये हलका प्रकाश तरी पडला पाहिजे. कचरा वेळेत बाहेर टाका. घरातील एक कोपरा नेहमी रिकामा ठेवावा. हसतमुख पद्धतीने दिवसाची सुरुवात करा. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र म्हणजे फक्त दिशा नाही, तर घरातील ऊर्जा, मन आणि विचारांचा एक सुंदर समतोल आहे. ही काही छोटी छोटी नियम पाळल्याने घरातील वातावरण बदलते, लोकांमध्ये प्रेम वाढते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.